नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी नमोद. मित्रांनो मित्रांनो तुम्ही ऑनलाईन अर्निंग कशी करू शकता ते तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, व्ह्यूजला किती अर्निंग भेटते. आता आजचा टॉपिक आहे आपल्याला की तुम्ही प्रमोशनमधून पण अर्निंग करू शकता. मित्रांनो, प्रमोशनमधून अर्निंग कशी करू शकता त्याचा मी एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोडही केलेला आहे. आता याच्यामध्ये सांगणार आहे तुम्हाला की प्रमोशनमध्ये जसं की तुम्ही आता तुमचे एक लाख फॉलोअर्स असतील, जसं की तुमचे इंस्टाग्रामला एक लाख फॉलोअर्स असतील, तर एक लाख फॉलोअर्ससाठी तुम्हाला तुम्ही किती प्रमोशनला किती पैसे घेणार ते तुम्हाला ठरवायचं आहे तुमच्या ब्रँडवर. जे काही तुम्हाला ब्रँड येणार आहेत ते तुम्हाला ऑफर करतील की आम्ही एवढे हे हे तुम्हाला स्टोरी लावण्यासाठी एवढे एवढे चार्ज देऊ, किंवा हॉटेलचं प्रमोशन असेल किंवा काही शॉप्स ओपन केलेले असतील तिथेही तुम्ही तुमचं प्रमोशन, तुमच्या चॅनलचंही प्रमोशन आणि पुढचा जो व्यक्ती त्याच्या शॉपचंही प्रमोशन तुम्ही तिथं जाऊन करू शकता. याच्यामधूनही तुम्हाला एक्स्ट्रा अर्निंग होणार आहे. हा एक सेकंड पर्याय आहे अर्निंग करण्याचा. आणि थर्ड पर्याय पर्याय म्हणजे तुम्ही तुमच्या अकाउंटवरूनही डॉलर जे येतात त्या डॉलरवरूनही अर्निंग करू शकता. त्याच्यानंतर जे मिशो असतात, मिशो जे मिशोची वेबसाईट आहे त्याच्यावरूनही तुम्ही अर्निंग करू शकता. त्याच्यानंतर अफिलिएट प्रोग्राम आहेत, अफिलिएट प्रोग्रामवरून आणि अर्निंग करू शकता. गेम्सच्या लिंक आहे त्याच्यावरूनही अर्निंग करू शकता. भरपूर काही आहे की फक्त तुम्ही व्हिडिओमधूनच अर्निंग करू शकता असं नाही. तुम्ही हे जे अदर सोर्सेस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही अर्निंग करू शकता. आता एक व्हिडिओ खूप व्हायरल होतो आहे बघा, हॉटेल भाग्यश्रीचा. हॉटेल भाग्यश्रीचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि त्याची एक ऑडिओ क्लिप पण व्हायरल होती. ती पुढे ऑडिओ क्लिप टाकणार आहे मी. त्यांनी त्याच्यामध्ये बघा, आता ही ऑडिओ क्लिप खरी आहे का खोटी आहे हे आपल्याला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये त्यांनी प्रमोशनचे काही रेट्स सांगितलेले आहेत. जसं की आपल्याला आपण बिग बॉस बघितला होता, बिग बॉसमध्ये सूरज चव्हाणनी सांगितलं होतं की तो एक प्रमोशनचे साठ सत्तर हजार रुपये घेत होता. तसंच आता आपण पुढे एक क्लिप टाकली आहे, त्या क्लिपमध्ये तुम्ही बघू शकता की किती म्हणजे फेमस होऊन लोक किती अर्निंग करताय. फक्त बिझनेसच चालू होत नाही तर या व्हिडिओच्या मार्फत पण ते अर्निंग त्यांची चालू आहे. चला आपण पुढे व्हिडिओ बघूया आणि चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तो व्हिडिओ पूर्ण कंप्लीट बघा मित्रांनो. धन्यवाद.
कोण हॉटेल भाग्यश्रीचे मालक बोलताय का?
बीडला.
हॉटेल भाग्यश्रीचे मालक बोलताय का?
हो हो बोला, कुठं म्हणतोय?
वडवणी बीड.
बीड पसली वरवणी?
हो, माहिती का?
नाही नाही, माहित नाही.
बीड पासून खाली पर परळी वैजनाथला, परळी वैजनाथ रोड कडे जाते, तीस किलोमीटर बीड पासून.
मला काय करायचं?
हा, किती तारखेला आहे?
दहा तारखेला आहे.
दहा तारखेला.
हो.
बर बर. चल.
अं, किती कसं काय तुमचं?
हा, मी तुम्हाला नंबर देतो, त्यांना बोला. मला माहित नसते काय, मी देतो नंबर हा.
मॅनेजर बोलताय का हॉटेल भाग्यश्रीचे?
हा.
बोला ना, आपल्याला दहा तारखेला त्यांना उद्घाटनाला.
कुठं?
अं, बीड पासून एक तीस किलोमीटर खाली इकडं वडवणी रोडला, तालुका आहे वडवणी.
बीड पासून एक तीस किलोमीटर.
हो, तीस किलोमीटर आहे.
कधी करायचं उद्घाटन तुमचं?
अं, दहा तारखेला येणार आहे.
वार कोणता येतो?
अं, वार कोणता येतो? बुधवारी, बुधवार बुधवार किंवा शुक्रवार, गुरुवार.
गुरुवार येतो का?
हो.
ठीक आहे. बरं. आम्हाला कसं माहिती आहे का, रविवार, मंगळवार, शुक्रवारचा आमचा प्रॉब्लेम राहतो ना, यायचं- बाहेर यायचं कुठं.
आणि ते अच्छा.
हा.
अं, तर
पण काय येऊ, त्यांची त्यांची फीज असते.
किती फी हो त्यांची?
लोकल म्हणून तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये फी असते.
हा.
हम्म.
आ, सर जास्त होईल की हो.
नाही, गुरुवारी तुम्हाला सांगतो मी एक अं, आष्टी कड आष्टीला आहे ऍड.
हा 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 हा.
मिसळ पावचीच आहे कड आष्टीला बरं का. ते ना त्यांच्या पण बी सत्तर हजार रुपये घेतले.
हा.
पण त्यांची सकाळी
काय कमी नाही, कमी नाहीत का होणार?
ऐका की तुम्हाला सांगतो, त्यांच्या संग दोन गाड्या देतात.
हा. हा.
सोळा सोळा माणसं आहेत त्यांच्या संग.
बर.
दोन गाड्या, चार बाउन्सर असते संग.
बाप, मग ते बाउन्सर
दोन गाड्या दोन ड्रायव्हर असते.
आम्ही द्यायचे का ते त्यांचं तेच आणणार?
नाही नाही, त्यांची ते देतात सगळं, ते त्यांची ते सगळं करतात.
आणि ते फीच कसं, आधी ऍडव्हान्स काही द्यावं लागते का सगळे नंतर द्यावं लागते?
नाही नाही, अगोदर तुम्ही आपलं सत्तर हजार ठरलं तरी साठ हजार तुम्हाला अगोदर सोडावं लागते, दहा हजार आल्यानंतर.
अच्छा. बर बर. ते काय काय करणार इथं आल्यानंतर? आमचा व्हिडिओ काढणार का?
तुमच्या तुमचा व्हिडिओ तुमच्या आयडीवर बी टाकणार, तुम्ही तुमच्या आयडीवर बी टाकू शकता. तुमचे रेडीमेड काय असेल ते, तुमची जी तुमची जी काय आहे क्वालिटी क्वांटिटी खाऊन बघणार, सांगणार सगळ्याला की असं आहे तसं आहे ते वेगळं.
हा.
म्हणजे तुमचे जेवढं जी तुम्ही आयटम म्हणले आहेत ते ते- त्या व्हिडिओ मध्ये सगळ्याची चव घेणार.
हा. अच्छा.
नंतर त्यानंतर सांगणार की बाबा हे एक नंबर लागलं, ते एक नंबर लागलं, सगळं. म्हणजे आता तुम्ही बोलले म्हणजे सगळे एक नंबरच म्हणावं लागत असं.
असं का?
हा, आणि तुमचा ऍड्रेस सांगणार की बाबा तुम्ही कुठल्या लोकेशनला एक्झॅक्ट तुमचं चालू आहे ते.
बर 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 बर. आणि चालतंय ते. बरं, तसं काय असतंय का, दिवसा ठेवावं का संध्याकाळी ठेवावं का, तसं काय नसतंय?
तसं काय विषय नाही, तुमच्या टायमिंग वर असतं फक्त. फक्त आम्हाला काय माहिती आहे का, एक अं, आम्ही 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 टायमाला पोहोचलो असतो. तुमचा टायमिंग ठरवायचा असतो की या टायमाला.
हा.
फक्त काय करा, बाराच्या नंतरचा टायमिंग ठरवा तुमचा.
बर बर बर. इथं काय तुम्हाला,
की बाराच्या आता आष्टीला जायचं ना आम्हाला, नऊ साडे नऊचा टाइम.
बरं इथं काय तुम्हाला रूम वगैरे करून द्यावं लागते का?
हा. काय नाही, रूम द्यायची गरज नाही ना, काय नाही. ज्या टायमाला तुमचा कार्यक्रम आहे, ऐका की तुमच्या ज्या टायमाला म्हणजे तुम्ही याचे नवीन करायला लावा का जुन्याच हॉटेलला तुम्ही ऍडव्हर्टाईज करायचं?
हा. हा. नाही नाही, जुनं आहे आमचं वडापावचं छोट आहे, पण आम्हाला आता मिसळचं मोठं टाकायचं, मोठं मोठ्या चांगल्या एरियामध्ये मस्त असतं पैकी.
हा हा. टाक टाक. मग आता टाकलेला आहे का टाकायचं आहे?
गा- गा- हा, नाही, काम चालू आहे त्याचं, पण दहा तारखेला उद्घाटन आहे.
असं आहे का? मग सध्या तुम्ही उद्घाटन टायमिंग ठरवा.
हा.
काय तुमचं उद्घाटन टायमिंग
बर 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 बर.
नाही ना, टायमिंग तुम्ही ठरवलं आहे का असं की ह्या टायमाला तुमचं उद्घाटन करायचं म्हणून?
हा हा, संध्याकाळी एक सहा वाजता जमन का?
जमतंय. फक्त काय करा, जर जे उद्घाटन असेल एक ताट बनवून ठेवायचं तुमचं जे आयटम आहे मिसळमध्ये.
बर बर.
हा, एक आयटम बनवून ठेवायचं एक ताट. तेवढ्याच म्हणजे त्यांचा व्हिडिओ आम्ही क्लिक करतो, आमच्या आयडीवर टाकतो, तुमच्या आयडीवर टाकतो.
हा हा हा. जरा आवाज अडकत अडकत यायला हो सर तुमचा.
एक मिनिट, गाडी थांबव. काय करा, तुमचं जे आहे का, दोन मिनिट थांब, गाडी साईडला.
हा हा.
तुमचे जे हे आहे ना तुमचं, म्हणजे काय तुमचं जे आयटम आहे तुम्ही ठेवलेलं मिसळ पावला, तेवढं आयटम तुम्ही ऑलरेडी बनवून ठेवायचे एक प्लेटमध्ये.
हो हो हो. बर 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 बर.
ज्या टायमाला आपण आतमध्ये जातो तुमच्या हॉटेलमध्ये, त्या टायमाला त्या आयटमचं सगळं म्हणजे ते त्यांची ते आम्ही बोलतो बरं बाकीचं, पण तेवढं तुमचं आयटम आहे तेवढं फक्त बनवून ठेवा.
हो. बर बर, तुम्ही पण येणार का सोबत?
हो, सगळी आम्ही संघ असतो, सोळा माणसं असते सगळी, दोन गाड्या सोळा माणसं.
अं, सर तुमचं नाव काय?
आकाश उकिरडे.
बर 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 बर. आणि सरचं नाव काय आपल्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं?
मी भाग्यश्रीचा जा नागेश नागेश मडके.
बर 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 बर. सोळा मान बर बर.
मी त्यांचा जावई बोलतोय.
आणि ती सोळा माणसं त्यांचं काही जेवण वगैरे काही अं,
काय नाही नाही जेवण नाही ना, काय नाही काय नाही. तुम्ही जे नाश्ता करचाल, चहा करचाल, तेवढ्याच खुश आहे सगळे.
काय नाही. बर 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 बर. चालतंय. मी काय करतो, तुमचा नंबर सेव्ह करून घेतो आणि तुम्हाला एक एक दोन दिवसांनी आधी तुम्हाला कळवितो जर ये बोलवायचं असेल तर.
हम्म. हो हो, आम्ही नगरला जाणार हो.
हा.
आम्ही जा- म्हणजे अं, कडआष्टी जाणार आहोत दहा तारखेला.
सर मराठी माणूस आहे, काही कमी करा हो.
करू कमी जास्त आणि दहा पाच कमी करू, त्याचा विषय नाही काय.
हा.
हम्म, तुमचं फिक्स करा. मराठी माणूस पुढे गेला आम्हाला बी आनंद आहे की हो.
ओके सर, काय माहिती का, आम्ही नवीन आता चालू करायला आहोत.
हा. हो हो, एक नंबर. त्यांची ऍड तुम्ही एकदा बघा, त्यांची सगळे आयडी जेवढ्या पोस्ट टाकले आतापर्यंत, हा, दोन तीन मिलियनच्या खाली कोण कोणचीच ऍड गेलेली नाही.
हा हा हा.
सगळी ऍड पूर्ण दोन तीन मिलियनच्या पुढे आहेत.
नाही, आहेत आहेत आहेत. सध्या ते मार्केटमध्ये तेच आहे सध्या, इंस्टा उघडलं की तेच आहे ते.
तुम तुमचं शंभर टक्के कल्याण होणार. त्यांची एक ऍड पडली, तुमचं शंभर टक्के कल्याण होणार आहे. माझ्याकडून लिहून घ्या, माझा नंबर लिहून ठेवा.
नाही, नंबर आता लिहून ठेवतोच की, काय विषय.
हम्म. तुमचं शंभर टक्के शंभर टक्के त्यांच्या आशीर्वादाने कल्याण होणार तुमचं.
बर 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 बर, चालतंय. आपलं हे कुठं आहे भाग्यश्री, कुठं आहे हॉटेल?
तुळजापूर पासून दोन किलोमीटर.
तुळजापूर पासून आहे का?
हा.
बर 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 बर, चालतंय. आम्ही जर तिकडे आलोच ना या दोन चार दिवसामध्ये.